Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
स्वाभिमान जवळ काय आम्ही वाईट केलं? काँग्रेस राष्ट्रवादी आम्हाला विरोध होती, पण काँग्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीवर मुंडे साहेबांनी आम्हाला मुलगा मानून त्यांच्यावर युती केली. आम्ही त्यांच्याशी राहिलो, आम्ही कधीच कपट कारस्थान केलं नाही. पण त्यांनी काय केलं? आमच्याशी कपट कारस्थान केलं. बोलायचे एक आणि करायचे. आदल्या दिवशी माझ्या दोन सभा घेतल्या, जिंतूरला आणि दौंडला. बी फॉर्म माझा दौंड आहे. आणि मागल्या तासाभरानं मला फोन येतो, तिथला डेप्युटी कलेक्टर माझा भाचा होता, तिने सांगितलं, मामा आपला फॉर्म फुल झालाय, कमळ लावलंय. दौंडमध्ये तीच गोष्ट घडली आणि जिंतूरमध्ये घडली. त्याचा आज बदला महादेव जानकर घेणार आहे. पुढच्या वेळेला दौंडचा आमदार सुद्धा राष्ट्रवादी असाल, दौंडचा आमदार सुद्धा राष्ट्रवादी असेल. बांधवांनो, आम्ही सरळ मार्गी भोळी बावळी माणसं, आम्हाला असं गनिमी कावा घालणार नव्हतो. पण आता गनिमी कावा तुम्ही एक डाव टाकलाय, पण त्या महादेव जानकर दोन डाव टाकल्याशिवाय चालणार नाही. मी बी इंजिनियर आहे, मी काय आर्टला झालो नाही, MA BA काय नाही, डीएन नाही, पण ते बी इंजिनिअरिंग आहे. आणि पैसे भरून इंजिनियर झालो नाही, तर मेरिटमध्ये इंजिनियर झालो, मेरिट. आणि काय मेरिट असतं ते दाखवतो. आम्ही तुमच्याशी युती केली आहे, युतीचा धर्म तुम्ही पाळला पाहिजे. आम्ही इथेही सभेला आणतो, बारामतीलाही सभेला आणतो, पण आम्हाला काय माहिती आहे विधानसभेला आम्हाला फसवलं. म्हणून आता आम्ही त्यांच्यावर पुन्हा अवलंबून नाही. राष्ट्रीय पार्टीपासून सावध राहा, काँग्रेस असू दे किंवा भाजप असू दे. आळी मिळी खूप चिळी, दोघांचं ठरलं एकच आळी, असा धंदा आहे दोघांचा. त्या दोघांपासून सावध राहा. रिजनल पार्टीच्या हातात सत्ता आल्यानंतर त्या भागाचा विकास होतो. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. आशीर्वादाची आजची सभा आहे माझी. आणि आजपासून तुम्हाला मोटरसायकलवर फिरा, गाडी मिळाली नाही मिळाली चालत फिरा, पण लोकांना सांगून सर्व समाजाला अपील करा की बाबा आपण एका राष्ट्रीय नेत्याला आपण पाठवणार आहे. आमची भीती काय नाही, कोणी युती करणार काय, तुम्ही जनतेने ठरवलं तर काय नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.